नाशिकच्या पालकमंत्रीपदाबाबत महायुतीचे तीनही वरिष्ठ नेते लवकरच बैठक घेऊन निर्णय घेतील, असे वक्तव्य शिवसेना उपनेते प्रवक्ता राजू वाघमारे यांनी नाशिकच्या नांदगाव येथील संविधान सन्मान मेळाव्यात आले असता ते बोलत होते. आमचे वरिष्ठ नेते एकनाथ शिंदे हे गेल्या दोन अडीच वर्षात एकवीस एकवीस तास काम करत आहेत. सलाईन लावून रात्रंदिवस काम करत आहे. त्यामुळे कामाच्या तणावामुळे प्रकृती नाजूक झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये विरोधकांना जणाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे. प्रत्येक गोष्टीचे राजकारण करणे आणि प्रत्येक गोष्टीला खालच्या थरावर घेऊन जाणे हे महाभकास आघाडी आणि उबाठाचे जे भोंगे आहे त्यांचे हे काम आहे, असे नाव न घेता संजय राऊतांवर टीका केली आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
नाशिकचा पालकमंत्री पदाचा तिढा थोड्याच दिवसामध्ये महायुतीचे तिन्ही वरिष्ठ नेते, मुख्यमंत्री साहेब फडणवीसजी, उपमुख्यमंत्री साहेब, आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब हे तिघेही बसणार आहेत आणि लवकरात लवकर नाशिकचा पण आणि रायगडचा पण जो पालकमंत्री पदाचा तिढा म्हणता येणार नाही त्याच्यावर संवाद चालू आहेत, बैठका चालू आहेत. कोणी त्या पद्धतीचं नाराज नाही आहे, फक्त विचारविनिमय करून त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. काय झालेलं आहे की आदरणीय सर्वोच्च आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये दिवसाचे एकवीस एकवीस तास काम केलेलं आहे. सलाईन लावून रात्री चार चार वाजेपर्यंत बैठका आणि मीटिंग्स केलेल्या आहेत, सभा केलेल्या आहेत, पूर्ण महाराष्ट्र पालथा घातलेला आहे. त्यांनी जी तेवढी मेहनत केली त्याचा ताण त्यांच्या प्रकृतीवर आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांची प्रकृती वेळोवेळी थोडी नाजूक झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक वेळी जर एखाद्या नेत्याची प्रकृती जर थोडी आजारी ते पडले तर लगेच ते नाराज झाले असं जे विरोधक बोलतात त्या विरोधकांची मला त्यांना जनाची नाही तरी मनाची त्यांनी त्यांनी लाज ठेवली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करणं आणि प्रत्येक गोष्टीला खालच्या थरावर घेऊन जाणं हे महाभकास आघाडी जी आहे आणि उबाठाचे जे भोंगे आहेत यांचं काम आहे. तर मला त्यांना एवढंच सांगणं आहे की जनाची नाही तरी मनाची लाज ठेवा. एखाद्या माणसाच्या प्रकृतीबद्दल झाल्यानंतर त्याला राजकीय संदर्भ जोडणं हे अगदी बेशरमपणाचं लक्षण आहे. तर ते लक्षण आपण थोडं कमी केलं तर बरं होईल.